नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं महाराष्ट्र प्राईममध्ये. बीडच्या विद्यमान खासदार प्रीतम मुंढे यांना डावलून भारतीय जनता पार्टीकडून त्यांच्या मोठ्या भगिनी पंकजा मुंडे यांना उमेदवारी बहाल करण्यात आली. महायुतीमुळे पंकजा मुंडेंची वाढलेली ताकद पाहता बीडमधून महाविकास आघाडी नेमकी कोणाला उमेदवारी देणार या चर्चांना उधाण आलं होतं. तसं पाहिलं तर बीडमध्ये भारतीय जनता पार्टीनंतर सर्वात मोठी ताकद आहे राष्ट्रवादीची. पण राष्ट्रवादीत दोन गट पडल्यामुळं तिथली ताकद विभागली गेली. तरीही महाविकास आघाडीकडून शरद पवारांनीच बीडच्या जागेवर दावा ठाम ठेवलाय आणि त्याच धर्तीवर शरद पवार यांनी भारतीय जनता पार्टी आणि पंकजा मुंडे यांना हरवण्यासाठी मास्टर स्ट्रोक मारल्याची चर्चा बीडमध्ये रंगते. त्याचं कारण म्हणजे शरद पवारांनी बीड लोकसभेच्या मैदानात पंकजा मुंडे विरुद्ध दिवंगत नेते विनायकराव मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटे यांना उतरवण्याची चर्चा. ज्योती मेटे लवकरच शरद पवार गटात जाणार असल्यामुळं बीड लोकसभा निवडणूक ही अटीतटीची होणार याचे चिन्ह दिसून येत आहेत. दुसरीकडे अजित पवार यांचे निकटवर्तीय बजरंग बाप्पा सोनवणे यांनी अजित पवार गटाला राजीनामा देऊन नुकताच शरद पवार गटात प्रवेश केलेला आहे. आता बजरंग सोनवणे हे सुद्धा बीड लोकसभेच्या निवडणुकीसाठी तयारी करत आहेत. त्यामुळे पंकजा मुंडे यांच्यासाठी बीड लोकसभेची निवडणूक ही अटीतटीची होणार असं दिसून येतंय. परंतु ज्योती मेटे किंवा बजरंग सोनवणे यांना उभं करण्यामागं शरद पवारांची खेळी नेमकी काय किंवा बजरंग सोनवणे प्लस ज्योती मेटे हे समीकरण पंकजा मुंडेंना जड जाणार का, त्याचाच आपण आढावा घेऊयात. शरद पवार यांच्या मुलाखतीनंतर बीड लोकसभा मतदारसंघ चांगलाच चर्चेत आलाय. महायुती इथं कोण उमेदवार देणार याच्याकडं सर्वांचंच लक्ष लागून होतं. प्रीतम मुंढे, धनंजय मुंडे व पंकजा मुंडे ही नावं रेसमध्ये होती. परंतु काही दिवसापूर्वी पंकजा मुंडे यांना भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी देण्यात आली. मात्र पंकजा मुंडेंसमोर सक्षम उमेदवार देण्यासाठी शरद पवार मोठी खेळी खेळण्याच्या तयारीत आहेत असं दिसतंय. त्याचं कारण म्हणजे दिवंगत मराठा नेते विनायकराव मेटे यांच्या पत्नी आणि सामाजिक कार्यकर्त्या ज्योती मेटे या लवकरच शरद पवार गटात प्रवेश करणार अशी माहिती. शरद पवार त्यांच्याच खांद्यावर बीड लोकसभेची जबाबदारी देणार अशी शक्यता वर्तवली जाते. खरं तर त्यांच्या आधी अजित पवार गटात असणारे बजरंग सोनवणे यांनी शरद पवारांची भेट घेतली होती. परंतु बजरंग सोनवणे यांच्यापेक्षा पवारांकडून ज्योती मेटे यांना झुकतं माप मिळण्याची शक्यता आहे. आणि त्याचं कारण म्हणजे बीड मतदारसंघातील जातीय समीकरणं. ज्योती मेटे या शिवसंग्राम पक्षाचे दिवंगत नेते विनायकराव मेटे यांच्या पत्नी आहेत. तर विनायकराव मेटे यांच्या अपघाती निधनानंतर ज्योती मेटे या राजकारणात सक्रिय झाल्या होत्या.
त्यांचा शिवसंग्राम पक्ष हा सध्या महायुतीत आहे व विनायक मेटे यांच्या निधनानंतर ज्योती मेटेंना विधान परिषदेवर घेण्यात यावं अशी मागणी शिवसंग्राम पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केली होती. पण तसं घडलं नाही. ज्योती मेटे या नाशिकमध्ये धर्मादाय कार्यालयात सहाय्यक आयुक्त म्हणून कार्यरत आहेत अशी प्राथमिक माहिती आहे. विनायक मेटेंच्या निधनानंतर त्या सातत्यानं कार्यकर्त्यांच्या संपर्कात असून त्यांना वेळोवेळी मार्गदर्शन करत आहेत. आता त्या बीड लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. त्या पार्श्वभूमीवर त्यांनी काही दिवसापूर्वी शरद पवारांची भेट घेतली असं म्हटलं जातंय. कारण महायुतीकडून पंकजा मुंडे यांना उमेदवारी देण्यात आली. त्यामुळे महायुतीत अस्वस्थ असलेल्या ज्योती मेटे या शरद पवार गटात प्रवेश करतील असं बोललं जातंय. ज्योती मेटे व बजरंग सोनवणे हे शरद पवार गटात आल्यामुळे लोकसभेवर त्याचे काय परिणाम होतील व महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडे यांच्यासमोर खरंच मोठं आव्हान उभं राहील का? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समधून नक्की कळवा.